सांस्कृतिक मंत्रालयाच्या राष्ट्रीय विज्ञान संग्रहालय परिषदेनं आयोजित केलेल्या राष्ट्रीय विज्ञान नाट्य उत्सवाचं ज्येष्ठ अभिनेते अरुण नलावडे यांनी आज मुंबईत उद्घाटन केलं. या उत्सवाअंतर्गत आयोजित विज्ञान नाट्य स्पर्धेची सुरुवात राजस्थानमधल्या सेंट अँथोनी सिनियर सेकंडरी शाळेच्या विद्यार्थ्यांच्या जलवायु का संघर्ष या नाटकानं झाली. स्पर्धा या निकोप असायला हव्यात, यातून चर्चा व्हायला हवी असं मत नलावडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना व्यक्त केलं. या स्पर्धेत देशभरातून निवडलेल्या नाटकांपैकी निवडक सहा नाटकांदरम्यान स्पर्धा होणार आहे. यातून अंतिम फेरीसाठी दोन नाटकांची निवड केली जाणार आहे. निवडलेल्या सहा नाटकांमध्ये महाराष्ट्रातल्या बालनाट्य अकादमीचं कांदिवली पिकू हे नाटक निवडण्यात आलं आहे. या स्पर्धेत महाराष्ट्रासह नागरा, दादर हवेली, राजस्थान, गोवा, मध्य प्रदेश इथल्या नाट्यसंस्था सहभागी झाल्या आहेत. या स्पर्धेसाठी हवामान बदल, जलसंकट असे विषय विद्यार्थ्यांना देण्यात आले आहेत.